नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपले मनापासून स्वागत. राज्यातील सव्वीस नवे खासदार मराठा, अठ्ठेचाळीस खासदारांपैकी नऊ ओबीसी, सहा अनुसूचित जातीचे तर चार अनुसूचित जमातींचे. जातीय समीकरणे नेहमीच निवडणुकीत निर्णायक ठरत आलेली आहेत. नरेंद्र मोदीच पंतप्रधान होणार, एन डी एच्या बैठकीत सर्वसंमतीने शिक्कामोर्तब, आठ जून रोजी शपथविधी होण्याची शक्यता. यंदा अर्थसंकल्पात लोकप्रिय घोषणांची शक्यता, मोफत वीज, कर्जमाफी केंद्रस्थानी आल्यास आर्थिक वृद्धीला फटका बसण्याची भीती. फडणवीसांचा राजीनामा, मला सरकारमधून मोकळे करा, निवडणुकीतील पराभवाची जबाबदारी. आरक्षण द्या नाहीतर कार्यक्रम करणार, मनोज जरांगे यांचा इशारा, आठ जूनपासून उपोषणाचा इशारा. अजित गटाचे एकोणीस आमदार नाराज, शिंदे गटाचे नवनिर्वाचित चार खासदार उद्धव यांच्या संपर्कात असल्याचा दावा. एन डी एच्या तिसऱ्या कार्यकाळात मोठ्या निर्णयांचा एक नवा अध्याय लिहिला जाईल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य. राज्यात पुन्हा राजकीय भूकंपाचे चिन्हे, अजित पवार गटाच्या दहा आमदारांचा सुप्रिया सुळेंना मेसेज. युतीचे युग परतले, छोटे पक्ष मोठे झाले, आता पुढे काय? जगातील सर्वात मोठ्या लोकशाही देशात मतदारांनी दिला संमिश्र निकाल. पंतप्रधानांचा राजीनामा आणि मागण्यांची यादी घेऊनच नायडू नितीश बैठकीत, एन डी एचे सरकार सौदेबाजी सुरू. दिल्लीत लोकसभेची जागा जिंकण्यास आप तिसऱ्यांदा अपयशी, काँग्रेसशी केलेली युती निष्फळ, केजरीवाल यांच्या विधानामुळे उत्तर प्रदेशात भाजपला सुरुंग. मोदी यांचे पन्नास देशांकडून अभिनंदन, भारतासोबत संबंध अधिक दृढ करण्यावर दिला भर. बायडेन, सुनक, मॅक्रॉन यांनीही केले मोदींचे अभिनंदन. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.